एक विषय नाट्यगृहाचा मी आपल्याला सांगून घेतो आणि त्यावर मी पैसे करून घेतले आहेत. 15 कोटी रुपये मला वाटतं मी त्यासाठी मंजुरी करून घेतले आहे. सुंदर असं नाट्यगृह, पण जागाच नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होता. तिथे जागाच नाही, कुठं जागा सोनबडी जागा मी म्हटलं एकरभर जागा सापडेल कारण तिथे पार्किंगवर सगळं लागेल, पण तिथे सुद्धा जागा नाही, त्यामुळे ते थोडं रखडलेलं आहे. पण आता आपल्यासाठी एक अतिशय जमेची बाजू झाली आणि सर्वात दृष्टी तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची की आता आपल्या गावावर रेल्वे जाणार आहे. आपण जालन्यावरून आपण पाचोऱ्यावरून रेल्वेकडे डायव्हर्ट केलेली आहे, इकडनं कधी बोदवडकडे, नागपूरकडे जाईल, दिल्लीकडे जाईल. अतिशय आपल्यासाठी सर्वात मोठी अचिव्हमेंट काय केली आपण असेल तर रेल्वे आपल्याकडून जाते आता, सगळ्यात मोठी गोष्ट. तर ट्रान्सपोर्टेशन जे आहे इतकं महत्त्वाचं आहे. आता मका असेल, कापसाच्या गाठी असतील, केळी असतील, या सगळ्या गोष्टी आपल्याकडून या ठिकाणी होतील. आणि त्यामुळे तर रेल्वे आल्यामुळे आपली ही रेल्वेची जागा आहे ती रिकामी झाली, ती रेल्वे आपण बाहेरून करतो थोडी बोदवडकडनं, तर त्यामुळे ही 32 एकर जागा ही आता रिकामी झालेली आहे. आणि मला वाटतं ह्या 15 दिवसामध्ये ती आता आपल्या ताब्यामध्ये येईल, मी ती आपल्या ताब्यात घेऊन टाकली नगरपालिकेच्या. आणि तिथे मग आपला एक स्टेडियम 40 कोटी रुपये खर्चून आपण एक अतिशय सुंदर, म्हणजे राज्यामध्ये तालुक्यात कुठे 40 कोटी रुपये 5 कोटी मिळतात, पण मी मागच्या काळामध्ये क्रीडा मंत्री पण झालो, स्पोर्ट्स मिनिस्टर झालो आणि त्यावेळेला 40 कोटी रुपये मी त्या ठिकाणी मंजूर केले 5च्या ऐवजी. आणि जळगावला आपण विभागीय स्टेडियम केलं, त्याच्यासाठी 240 कोटी रुपये, त्याच्या कामाला आता सुरुवात होईल 8 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये टेंडरही झालं त्याचं. पण ते 250 कोटी रुपये जवळपास आपण जळगावला दिले स्टेडियमसाठी. कुठे नसेल असं स्टेडियम आपण जळगावला बांधतोय आणि कुठल्याही तालुक्यात नसेल, जिल्ह्यात नसेल असं स्टेडियम आपण जामनेरमध्ये बांधतोय. आणि नाट्यगृह 15 कोटी रुपये आपण त्या जागेमध्ये त्या ठिकाणी बांधतोय. स्विमिंग पूल आता आपण उद्या परवा त्या ठिकाणी सुरू करतोय. बॅडमिंटन कोर्ट या ठिकाणी ऑलिम्पिक साईजचे चांगले छान सगळं दर्जेदार काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून खूप गोष्टी सांगता येतील अजून, पण मला जायची वेळ नाही, मी परत परत सांगतो ते सांगतोय परत. म्हणून आपल्याला खरंच अतिशय त्यातच आपण एक सगळ्या वैभवावर जामनेरच्या हा एक मोठी भर या ठिकाणी टाकलेली आहे. मला वाटतं 5वं वर्ष शेवटचं नाही, आपण कंटिन्यू आहे ना? आम्ही म्हटलं का 5च वर्षाचा असं असं नाही ना, गणपती नाही तुमचा. तर त्यामुळे पुढेही भविष्यामध्ये आपण असाच सहभाग या ठिकाणी जेव्हा जामनेरचं नाव कसं त्याचं नाव लौकिक वाढेल, खूप लोक गर्दी या ठिकाणी करतील, मला याची खात्री आहे. उद्या परवापासून आवरले जाणार इतके लोक या ठिकाणी येतील. त्या ठिकाणी सगळी व्यवस्था या ठिकाणी आपण चोख ठेवावी, कुठे गर्दी होणार नाही, कुठे काही आगोपणा कोणाचा होणार नाही, यासाठी आपण सगळे स्वयंसेवक म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. एवढीच विनंती मी आपल्याला ठिकाणी करतो. पुन्हा आपल्याला सर्व.